संत रविदास महाराज जयंती उत्साहात साजरी. स्वर्गीय तात्यासाहेब दिलीप उमराव जगताप प्रतिष्ठानतर्फे महाप्रसाद व भंडारा. धुळे शहरातील गल्ली नंबर 7 मधील चर्मकार भवन येथे संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या 648व्या जयंतीनिमित्त स्वर्गीय तात्यासाहेब दिलीप उमराव जगताप प्रतिष्ठानतर्फे महाप्रसाद व भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी विविध मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक विजेता शेखर गवळी तसेच सिल्व्हर मेडल विजेता पुरुषोत्तम विस्पुते यांचा सत्कार करण्यात आला. तसेच दिल्ली येथे कराटे स्पर्धेत सुवर्णपदक मिळवलेल्या कृष्णा प्रजापत हिचाही सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमास धुळे तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक अभिषेक पाटील, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक पाटील, ज्येष्ठ नेते बाबुराव नेरकर, समाजाचे अध्यक्ष जितेंद्र जगताप, उत्तर महाराष्ट्र विभागीय सचिव भिवसन अहिरे, चर्मकार महासंघ उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष राहुल जगताप, कार्याध्यक्ष पांडुरंग वानखेडकर, केतन जगताप, दिनेश जगताप, राकेश जगताप, युवक अध्यक्ष राम कांडे, उपाध्यक्ष जगदीश सरोदे, आदित्य जगताप, हिरामण जगताप, महिला अध्यक्षा जयत्री बानखेडे, तसेच रामेश्वर चित्ते, भालचंद्र चत्रे, जितू पवार, श्याम कांडे आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे नागरिक यांना आम्ही आमच्या संत शिरोमणी गुरु रविदास पावन जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि अभिवादन करतो गुरु रविदास महाराज यांच्या पुतळ्यांना की आज आमचा जे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची एक 648 जयंती साजरी होत आहे आणि या सातव्या गल्लीमध्ये जे आमचं समाज भवन आहे, तिथे संत शिरोमणी समाज भवन जे आहे आमचं, इथे जे राहुल जगताप यांच्या मार्फत आणि सर्व चर्मकार समाज यांच्या मार्फत जे कार्यक्रम आज घडत आहे, तिथे भंडाराचा कार्यक्रम केला आहे. या आमच्या समाजाच्या मल्लांनी जे उत्कृष्ट कामगिरी केली आहे, जे अभ्यासामध्ये 75%पेक्षा जास्त मार्क मिळून उत्तीर्ण झाले, त्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि जे खेळाडू आहेत त्यांचा सत्कार करून त्यांना भावी जीवनात वाटचालीत यश प्राप्त हो. आज यांचा सत्कार करून त्यांचं मन पुढे चांगलं व्हावं आणि खेळामध्ये प्रति उत्तर द्यावं यासाठी त्यांचा सत्कार समाजातर्फे करण्यात आलेला आहे. जय हिंद, जय रोहिदास.
अध्यक्ष उद्योग आघाडीचे राहुल भाऊ जगताप यांच्या माध्यमातून स्वर्गीय तात्यासाहेब दिलीपराव उमराव जगताप यांच्या प्रित्यर्थ आज संत रविदास जयंतीच्या निमित्ताने महाभंडाऱ्याचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम आज गली नंबर 7 या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसेच त्याचप्रमाणे आज समाजातील विविध प्रकारे मल्ल स्पर्धेमध्ये निवडून आलेले आहे, त्यांनी यश संपादन केलेले आहे. अशा मल्लांचा या ठिकाणी राहुल शेठ जगताप, स्वर्गवासी तात्यासाहेब दिलीप जगताप प्रतिष्ठान यांच्या मार्फत या ठिकाणी करण्यात येणार आहे. आलेल्या सर्व समाज बांधव, धुळे जिल्हा.
सर्व नागरिकांना जयंतीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आमच्या या ठिकाणी आज या जयंतीच्या निमित्ताने प्रमुख उपस्थित म्हणून आपले रामेश्वर बालाजी ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा एक संत रविदासांच्या स्मारकासाठी मोठा परिश्रम घेतला आणि देवपूर विभागामध्ये एक कोर्टाची लढाई जिंकून देवपूर विभाग अंडापूर्ती बगीचा येथे त्या ठिकाणी स्मारकाचा स्थापन त्या ठिकाणी होणार आहे. अशा आज या जागा वगैरे सर्व झालेले आहे आणि त्या ठिकाणी स्मारक स्थापन होणार आहे. आलेल्या सर्व समाज बांधवांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक.